आपल्या कृषीप्रधान देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी काल महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. नाशिकला त्यांची सभा झाली. नाशिकच्या सभेमध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या कोणकोणत्या समस्येला हात घातला त्याच्यावर मी आज बोलणार आहे. त्याचबरोबर नाशिक भागामध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याच्यावर जे निर्यात शुल्क लादलं होतं, त्यानंतर आता कांद्याची निर्यात बंदीच केलेली आहे. त्यानंतर आपल्या मराठवाडा विदर्भातला सोयाबीन, कापूस, धान किंवा तूर असेल याच्यावर ते काही बोललेत का? त्याचबरोबर जो संत्रा आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात कर लावलेला आहे. म्हणजे तिकडे जर निर्यात करायचं असेल तर 88 रुपये प्रति किलोला कर त्या ठिकाणी लावलेला आहे बांगलादेश सरकारनं. त्याच्यावर मोदीजी काही बोललेत का, तर ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. तर मोदीजींचं जे भाषण होतं ते मी मन लावून ऐकत होतो आणि जेव्हा ते भाषण ऐकायला सुरुवात केली तर ते भाषण संपेपर्यंत मला त्यांनी जबरदस्त असं खेळवून ठेवलं होतं, कारण की ते भाषणही उत्तम होतं. आपले पंतप्रधान हे उत्तम वक्ते आहेत, त्यात काही वाद नाही आहे. परंतु त्या भागातला जो कांदा उत्पादक शेतकरी होता आणि त्यांनी सरकारला इशारा दिला होता की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जर का आमच्या नाशिकमध्ये येतील तर त्यांचा आम्ही निषेध करू, कारण की त्यांनी जे कांद्याची निर्यात बंदी लादलेली आहे त्याच्यामुळे आमचा 4000 रुपये प्रति क्विंटल असलेला कांदा आता 1200 आणि 1500 प्रति क्विंटल झालेला आहे. त्यामुळं आमचं क्विंटल मागं 3000 रुपये किंवा 2500 रुपये त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि आमचं महाराष्ट्र सरकार आम्हाला त्या बदल्यात 250-300 रुपयाचं प्रति क्विंटलला अनुदान देते. म्हणजे आमचा 2500 रुपयांनी खिसा हाणलेला आहे आणि आम्हाला मात्र बक्षीस म्हणून 250 रुपये दिल्या जात आहेत, ते आम्हाला नको आहेत. आणि नरेंद्र मोदी सरकारनं या जी निर्यात बंदी ती मागं घ्यावी आणि या निर्यात बंदीमुळंच ही निर्यात बंदी जर मागं घेतली तर बांगलादेश जे संत्र्याच्या निर्यातीवर त्यांनी कर लावलेला आहे तो कर सुद्धा तर कमी करेल, संत्रा निर्यात होईल आणि कांदा सुद्धा निर्यात होईल. कांदा आणि संत्रा निर्यात झाले तर कांदा आणि संत्रा दोन्ही उत्पादक शेतकरी जगतील, अशा पद्धतीने त्यांची भूमिका होती. परंतु सरकारनं मोदी साहेब यायच्या आधीच हे जे मग राजू शेट्टी असेल, अजित नवले असतील, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे नेते असतील किंवा इतर जे प्रहारचे नेते असतील, या सगळ्या नेत्यांना त्यांनी स्थानबद्ध केलं. म्हणजे जोपर्यंत मोदी साहेबांचा रोड शो आणि पूर्ण कार्यक्रम होत नाही तोपर्यंत त्या नेत्यांना स्थानबद्ध करणं म्हणजे काय, एका ठिकाणी बसवून ठेवणं आणि त्यांना नजरकैद करणं थोडक्यात. तर ते झालं. बरं, त्यानंतर मोदी साहेबांनी जे भाषण केलं त्यामध्ये मोदी साहेबांनी उल्लेख केला आपल्या सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले साहेबांचा. तर महात्मा फुले साहेबांचा उल्लेख करत असताना त्यांनी स्त्री शिक्षणासाठी काम केलं किंवा शिक्षणासाठी काम केलं असं ते बोलले. परंतु त्यांना हे माहीत नाही की तत्कालीन व्हिक्टोरिया राणीच्या दरबारात जाऊन हे राणी इथली ध्येय धोरणं ठरवत असताना शेताच्या बांधावर घामाने भिजलेल्या माझ्या बापाकडे बघून ठरव, ही ध्येय धोरणं सुटाबुटातल्या लोकांकडे बघून ठरू नको असे सांगणारे महात्मा फुले साहेब होते. शेतकऱ्याचा आसूड लिहिणारे महात्मा फुले साहेब होते. परंतु त्या महात्मा फुले साहेबांचं तुम्ही नाव घेता, परंतु त्यांचं जे कर्तृत्व होतं त्या कर्तृत्वाप्रमाणे किंवा त्यांना जे अपेक्षित कार्य होतं शेतकऱ्यांसाठी त्याप्रमाणे मोदी साहेब तुम्ही बोललेच नाहीत. मोदी साहेब आपल्या भारतीय परंपरेविषयी बोलले, ऋषीमुनींविषयी बोलले, मंदिरांविषयी बोलले, सफाईविषयी बोलले, श्रमदानाविषयी बोलले, खूप विषय त्यांनी मांडले आणि युवकांना एक उत्स्फूर्त आणि प्रेरणादायी भाषण त्यांनी केलं, नो डाऊट.
ते एक आयडियल आहेतच, त्यात काही वादच नाही. परंतु हा देश कृषीप्रधान आहे, कृषकांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे आणि त्या दृष्टीनं बोलणं गरजेचं होतं. तर त्यांच्या भाषणामध्ये खूप झालं तर 30-35 सेकंद शेतकऱ्यांचा उल्लेख झाला. ते पण त्यांनी इंटरनॅशनल मिलेट्स इयर जे आहे ते आता घोषित केलेले आहे. यावर्षी आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष 2023 होता, आता आपण 2024 मध्ये आलेलो आहोत. परंतु त्याविषयी त्यांनी बोललं की बाजरी असेल किंवा स्त्री अन्न जे असतील ते तृणधान्य जे आहेत त्याला डिमांड आलं पाहिजेत, आपल्या घरामध्ये ते असलं पाहिजेत. आणि बाजरी ज्वारी ही म्हणजे गरिबाचं लक्षण, ते श्रीमंतांना खाऊच नाही अशा पद्धतीचा गैरसमज झाला, त्याला मार्केट मिळालं पाहिजे, त्यातून शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले पाहिजेत, अशा विषयी पण त्यांनी एक चांगली भूमिका मांडली. परंतु सध्याच्या गोष्टीमुळे शेतकरी मरतोय त्याकडे मात्र त्यांचं दुर्लक्ष आहे आणि त्याविषयी त्यांनी ब्रश शब्द सुद्धा काढलं नाही. आणि मला असं वाटतं की आपले मुख्यमंत्री असतील, आपले उपमुख्यमंत्री असतील, यांनी त्यांना ते सांगणं तरी किमान गरजेचं आहे. त्यांच्या कानावर जर या गोष्टी गेल्या तर ते 100% यावर काही ना काही गोष्टी करतील आणि शेतकऱ्यांना चांगला दर संत्र्याला, कांद्याला, सोयाबीनला, धानाला, कापसाला मिळू शकतो. परंतु आपले जे राज्यकर्ते आपल्या महाराष्ट्रातले, तर यांना फक्त मुजरा करायचा आहे आणि स्वतःचे पद आणि स्वतःचं हे वाचवायचं आहे. मोदी साहेब पुढे असं बोलले की तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे, आपला देश हा लोकशाहीची जननी आहे आणि परंतु दुर्दैव आहे की लोकशाहीचा गळा घोटला जातोय खुलेआम. ते बोललेत की परिवारवादाच्या विरुद्ध लढावं लागेल, परंतु आज तुम्ही ज्या पक्षात लोक घेतले ते सगळे परिवार मोठमोठाले आहेत, तुमच्या पक्षात सुद्धा आहेत. त्यामुळे आमच्यासारख्या सामान्याच्या पोरांना त्या ठिकाणी संधीच मिळत नाही किंवा ती संधी मिळतच नसते, संधी हिसकावून घ्यावं लागत असते. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू, आपल्या शेतकरी बापासाठी प्रयत्न करू. परंतु अशा पद्धतीचा सगळा नाशिकचा कार्यक्रम झाला, परंतु शेतकऱ्याचा कार्यक्रम त्याच्यामध्ये मिटला नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.